अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी नेते bachhu kadu यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि इतर प्रश्नांवरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या आंदोलनाचे अपडेट आणि आंदोलनाची पुढची रूपरेषा कशी असणार आहे यावर मी बोलणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नेमकी कर्जमाफी कधी मिळू शकते, ती मिळणार आहे की नाही, की त्याचं जुमल्यात रूपांतर होणार आहे, याच्यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे, ज्या मतदारसंघामध्ये ज्याची जात मोठी त्यालाच यावेळी सगळ्या पक्षांकडनं त्या ठिकाणी तिकीट देण्यात आलेलं आहे. हिंदू मुस्लिम असंही मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्याच्यामुळं तो हिंदू हा धागा त्या ठिकाणी बच्चू कडूंनी पकडला आणि त्यांनी सरकारला काही प्रश्न विचारले की आज जो शेतकरी आत्महत्या करतोय तो हिंदू नाहीये का? ज्या शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं तो शेतकरी हिंदू नाहीये का? ज्या शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी करू या ठिकाणी सांगितलं निवडणुकीच्या आधी, तर ती कर्जमाफी कशी करू? सरसकट करू, अर्धी करू, पूर्ण करू, या वर्षीचं कर्जमाफ करू, मागच्या 5 वर्षाचं करू, कोणत्या प्रकारचं कशा प्रकारचं करू, याबद्दल काहीही सांगितलेलं नाही. त्यामुळं मेंढपाळ असतील किंवा इतर शेतकऱ्यांच्या समस्या असतील आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी, जी की सरकारनं दिलेलं आश्वासन आहे, याच्यावर त्यांनी हिंदू हा धागा पकडत त्या ठिकाणी सांगितलं की मरणारा शेतकरी हा हिंदू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये शेती करणारा वर्ग हा हिंदू आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा हिंदू संघटनांनी समोर आलं पाहिजे आणि शेतकरी हा हिंदू आहे आणि म्हणून त्याची कर्जमाफी तरी केल्या गेली पाहिजे, अशा पद्धतीची उपरोधिक टीका शेतकरी नेते bachhu kadu यांनी सरकारवर केली. आता सध्या आपल्याला माहिती आहे शेतकऱ्यांना नोटिसा येणं सुरू झालेल्या आहेत, त्याच्यावर मी आधी बोललेलो आहे आणि त्या नोटीसला आपण कसं उत्तर दिलं पाहिजे हेच मी सांगितलेलं आहे. डिस्क्रिप्शन मध्ये ती लिंक देतो मी व्हिडिओची, तिथून बघू शकता. त्यानंतर आता काय, बँकावाले शेतकऱ्यांना म्हणतायत की कर्ज भरा, शेतकरी बँकावाल्यांना म्हणतोय की सरकार माफ करणार आहे. त्यामुळं बँकावालाही परेशान आहे आणि शेतकरी सुद्धा परेशान आहे. त्यामुळं मार्चच्या आत जर कर्ज माफ झालं तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं भलं होईल आणि त्याला ते अतिरिक्त व्याज भरावं लागणार नाही. आणि जर समजा मार्चच्या आत एक तर सरकारनं आश्वासन दिलं त्यामुळे शेतकरी कर्ज भरत नाहीये आणि कर्ज न भरत असल्यामुळे 6% अतिरिक्त व्याज लागणार आहे, जे की कमी लागत असतं मार्चच्या आत जर आपण भरलं तर. त्याच्यामुळे दोन्हीकडनं शेतकऱ्यांची कोंडी होती आहे आणि शेतकऱ्याला काय करावं हे कळत नाहीये. त्यामुळं सरकारनं जो शब्द दिला आश्वासनाचा तो सरकारनं पाळणं गरजेचं आहे. त्यामुळं bachhu kadu यांनी सरकारला इशारा दिलेला आहे की 31 मार्चच्या आत शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अन्यथा मोठ्या प्रमाणात शेतकरी हिंदू आहेत आणि ते हिंदू शेतकरी आत्महत्या करतील. 31 मार्च पर्यंत जर कर्जमाफी झाली नाही आणि शेतकऱ्यांनी कर्ज भरलं नाही आणि ते कर्ज तसंच थकीत राहिलं तर ऑलरेडी शेतकऱ्यांचं पुनर्गठन झालेलं आहे. पुढे 31 मार्च नंतर लगेच एप्रिल आणि मे महिना येतो, खरीपाचा हंगाम येतो, त्यावेळेस शेतकऱ्याला कर्जाची महत्वाची गरज असते. सरकार बँकांना आदेश देतं, परंतु ऑलरेडी शेतकऱ्यांनी दोनदा दोनदा तीनदा तीनदा पुनर्गठन केलेलं असल्यामुळं त्याला त्या बँका उभं करत नाहीत. त्यामुळे सरकारनं दिलेला आश्वासनाचा शब्द पाळणं गरजेचं आहे.
केंद्रातही हिंदूंचं सरकार आहे, राज्यातही हिंदूंचं सरकार आहे आणि शेतकरी सुद्धा हिंदू आहे. त्यामुळं हिंदूंच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर शेतकरी कर्जमाफी करावी अशी त्या ठिकाणी उपरोधिक टीका bachhu kadu यांनी सरकारवर केलेली आहे. सरकार त्या टीकेची दखल घेईल अशी शेतकऱ्यांच्या वतीनं अपेक्षा करतो आणि त्या ठिकाणी सरकार तातडीनं कर्जमाफी करेल अशी अपेक्षा करतो. सरकार ज्या पद्धतीनं बच्चू भाऊ कडूंनी सांगितलं त्या पद्धतीनं कुठलीच गोष्ट क्लिअर करायला तयार नाहीये. फक्त मुख्यमंत्री महोदय एक सेंटेन्स वापरतात की आमचं सरकार कर्जमाफी करणार आहे, आम्ही दिलेला वादा पूर्ण करणार आहे. त्याच्यामध्ये ते कसं करणार, काय करणार, कुठून तरतूद करणार असं कुठलंही बोलायला काहीच बोलायला तयार नाहीये. त्यामुळं हे जुमल्यात रूपांतर होतंय का अशी भीती शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. 31 मार्च पर्यंत म्हणजे त्या दरम्यानच आपला अर्थसंकल्पीय अधिवेशन असतं. अर्थसंकल्पामध्ये जर कर्जमाफीसाठी तरतूद झाली तर झाली, अन्यथा मग कर्जमाफी ही चुलीत गेली अशा पद्धतीचं एक म्हणायला हरकत नाही. आणि बच्चू कडूंनी सांगितलंय की आता हे आंदोलन अशाच पद्धतीनं अजून उग्र रूप धारण करेल आणि हे आंदोलन मुंबईकडे जाणार आहे. आता मीही त्यांची भेट घेतो आहे. या संदर्भात आपण कर्जमाफी असेल, इतर शेतकऱ्यांचे जे आश्वासनं दिलेले आहेत, किमान तुम्ही जे आश्वासनं दिले तुमचा जाहीरनामा तुम्ही पूर्ण करा, आमची दुसरी काहीच मागणी नाहीये. या न्यायाखाली आपण त्या मागण्या मांडू आणि सरकार पुढे जाऊयात. हा व्हिडिओ बच्चू भाऊ कडूपर्यंत जाईल याची तुम्ही काळजी घ्या. मी पण त्यांची भेट घेतोय, त्यांचं मत आपण जाणून घेऊन त्यांची मुलाखत आपण आपल्या युट्यूबला सुद्धा टाकतोय लवकरच. शेतीमाती संस्कृतीसाठी, कर्जमाफीच्या आणि इतर अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.